नमस्कार मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय या एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य मंत्रिमंडळाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, जो की the Maharashtra Municipal Council Nagarpanchayat and Industrial Township Act nineteen sixty फाईव्हच्या संदर्भात आहे. आपल्या येणाऱ्या असिस्टंट टाउन प्लॅनर दोन हजार चोवीस पंचवीसच्या एक्झाममध्ये कदाचित या संदर्भात एक क्वेश्चन असण्याचे चान्सेस आहे, म्हणूनच हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी. एखाद्या नगराध्यक्षाला पदमुक्त करण्याची जी काही कारवाई केली जाते त्या संदर्भात आज मंत्रिमंडळात निर्णय घेण्यात आला. आधी एखाद्या नगराध्यक्षाला जर का पदमुक्त करायचं असेल तर साधारणतः पन्नास टक्केपेक्षा जास्त नगर सेवक किंवा सदस्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे तशा पद्धतीने तक्रार करायची असते व त्या संदर्भात शासन निर्णयाची वाट बघावी लागत होती. पण आज जे मंत्रिमंडळात निर्णय घेण्यात आला की एखाद्या नगराध्यक्षाला जर का पदमुक्त करायचं असेल किंवा जर एखाद्या नगराध्यक्षावर गैरवर्तन, भ्रष्टाचार किंवा अन्य गंभीर आरोप असतील तर त्या संदर्भात जर का दोन तृतीयांश नगरसेवकांनी जर का एकमतांनी तक्रार केल्यास त्या नगराध्यक्षाला त्याच्या पदावरून मुक्त केल्या जाऊ शकतं, म्हणजेच त्याला ती जागा खाली करावी लागेल. या संदर्भात हा जो काही नवीन निर्णय आला तो the Maharashtra Municipal Council Nagarpanchayat and Industrial Township Act एकोणीसशे पासष्टच्या संदर्भात आहे, जो की आपल्या असिस्टंट टाउन प्लॅनर दोन हजार चोवीस पंचवीसच्या सिलेबसचा एक महत्त्वाचा भाग सुद्धा आहे. म्हणून येणाऱ्या एक्झाममध्ये कदाचित या संदर्भात जर का क्वेश्चन आला तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की आता एखाद्या नगराध्यक्षाला पदमुक्त करण्याचे अधिकार हे नगरसेवकाकडे आले आहे. म्हणजेच दोन तृतीयांश पेक्षा जास्त नगरसेवकांनी एकमताने जर का तक्रार केली तर त्या नगराध्यक्षाला तिथून पदमुक्त केल्या जाऊ शकते. I hope की तुम्हाला ही महत्वाची माहिती समजली असेल. येणाऱ्या या एक्झामसाठी तुम्ही व्यवस्थित प्रिपेअर करा आणि हा एक इम्पॉर्टंट पॉइंट तुमच्या लक्षात असू द्या. धन्यवाद. Thank you.